हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता तुम्ही क्लायमेट बघू शकता, बऱ्यापैकी आहे, पण संध्याकाळ झाली चार पाच वाजेपर्यंत काळोख होतो आणि पाऊस पडतो. आणि काल भयंकर पाऊस पडलेला आहे आणि लोकांनी शेतं कापून म्हणजे दळे कापून भात तसंच ठेवलेलं, सगळं भिजलं आहे भात आणि शेतं पण पाण्याने तुडुंब भरलेली आहेत. आणि ज्यांची शेती झालेली आहे त्यांचा जो काही कुळीद आहे तो पण खूप चांगला झाला आहे पावसाच्या पाण्यामुळे. आणि आत्ता त्याला बऱ्यापैकी पाणी मिळतं, त्याच्यामुळे त्याची जी वाढ आहे ती खूप झपाट्याने होते. आणि बघायला गेलं ना एकदम अशी गादी झाल्यासारखी झाली आहे शेतामध्ये, पूर्ण सगळीकडे ताट झालेला आहे. आणि काल खूप पाऊस पडला आणि त्याच्याने सगळं भातभीत ओला झालेला आहे, तरी पण लोकं झोडतात, कारण की जर तसाच ठेवला तर त्याला मोक येण्याचे चान्सेस खूप जास्ती असतात. तर भयानक क्लायमेट आत्ता छान आहे, पण संध्याकाळ झाली, रात्र झाली ना की पाऊस जो लागायला लागतो ना तो कंटिन्यू लागायला लागतो, त्याच्यामुळे सगळं म्हणजे त्याच्यामुळे सगळी वाट लागलेली आहे. आणि चला आज ना मी तुम्हाला दाखवणार आहे की याआधी मी एक व्हिडिओ बनवला होता कोरंटीच्या झाडांचा आणि त्याचा जो काही फायदा आहे, त्याचा जो काही गुणधर्म आहे तो मी तुम्हाला सांगितला होता. आणि आत्ता ह्या सीझनमध्ये त्यांना फुलं येतात कोरंटीची. तर कोरंटीची फुलं मध्ये जी काही प्रकार आहेत कलरमध्ये दोन प्रकारचे आहेत, एक पांढरी आहे आणि एक थोडी येल्लोइश अशी असते. तर येल्लोला म्हणजे जी काही येल्लो फुलं असतात तिला आता फुलं आलेली आहेत, म्हणून म्हटलं चला बघून येऊया. आणि ते बर ते फुलं दाखवताना त्याच्याबद्दल थोडीफार मी माहिती पण तुम्हाला सांगणार आहे. पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असेल तर आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि ही जी वनस्पती आहे घरामध्ये, घरा म्हणजे आपली जी काही झाडं वगैरे असतात तिथे पण तुम्हाला बघायला मिळेल, पण रानामध्ये पण ही वनस्पती तुम्हाला बघायला मिळेल, थोडे काटे वगैरे पण असतात. तर चला दाखवते, फुलं आलेली आहेत. ह्या सीझनमध्ये जास्तीत जास्त फुलं येतात आणि त्याचे गजरेसुद्धा बनवून घातले जातात. एकदम नाजूक फुलं असतात पण दिसायला छान असतात एकदम. तर चला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकताय कोरंटीची झाडं. तर हे सगळं जे आहे ना, हे बघा इथून जे स्टार्ट होतं ना ते खालपर्यंत, तर इथे सगळीकडे ही फु झाडं सगळीकडे आहेत, म्हणजे बघा खाली पण आहेत आणि खाली ना फुलं पण खूप सारी आलीत बघा, तुरे बघायला मिळतील तुम्हाला. तर इथे तुरेसुद्धा खूप आलेले आहेत. त्याचबरोबर त्याला जे बिया येतात त्या पण आलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे झाडांचं पूर्ण आहे ना जंगल झालेलं आहे. आणि ही आमच्या घराच्या वरतीच आहेत सगळी झाडं. तर हिची जी पानं आहेत ती पण मी तुम्हाला याआधी व्हिडिओमध्ये सांगितलं की ह्या पानांचा उपयोग काय आहे. तर आपली दाढ वगैरे दुखते, जखमेवर वगैरे पण तुम्ही लावू शकता. तर दाढेखाली वगैरे जरी तुम्ही ही पानं चुरगळून जरी ठेवलीत तरी जो काही ठणका लागतो, जी काही वेदना होते ती कमी होते आणि लवकरात लवकर जी वेदना आहे ती बंद होऊन जाते. आणि ही बघा ही फुलं पण आली बघा, कळ्या अशा आल्यात. तर काल खूप पाऊस पडल्यामुळे ना सगळी फुलं गळून गेलेली आहेत. तर इथे तुम्हाला काही जी आलेत फुलं मी दाखवते. हे बघा ही गळून गेलेत सगळी फुलं. तर ह्या फुलांचा छानपैकी गजरासुद्धा केला जातो. तर हे बघा इथे पण फुलं आहेत. सो आता कळ्या वगैरे यायला स्टार्ट झालेल्या आहेत. त्याचबरोबर या फुलांना ना बियासुद्धा येतात, मी बिया पण दाखवते. आता कोवळ्या आहेत बिया, पण जेव्हा पाऊस कमी झाल्यानंतर उन्हाळा चालू वगैरे होतो त्याच्यामुळे त्या बिया वगैरे चांगल्या सुकतात आणि फुटतात आणि फुटून झाल्यानंतर त्या खाली सगळ्या पडतात. त्याच्यामुळे हे सगळं जे जंगल झालं आहे ना तर त्या बियांमुळेच झालेलं आहे. खालीसुद्धा खूप प्रकारे बघायला मिळेल बघा, हे सगळे फुलं आलेत, कळ्यासुद्धा आलेल्या आहेत तिथे. तर हे पूर्ण जंगल आहे ना त्या झाडाने वेढलेलं आहे बघा किती आहे. तर ही बघा दाखवते तुम्हाला मी ते. तर हे बघा ह्या कळ्या तुम्हाला बघायला मिळत असतील आणि त्याचबरोबर बिया पण खाली आलेल्या आहेत. तर हे ना फुल टोकेदार असतं, त्याला काटे टाईप असतं, त्याच्यामुळे ना हे हाताला टोचतात. तर याच्यामध्ये व्हाईट कलरची पण फुलं असतात, त्याचबरोबर ह्या कलरची पण एक फुलं असतात. तर जसं पानांचा उपयोग केला जातो त्याच पद्धतीने ही जे आत ज्या काही ज्याला फळं येतात त्या फळं पण जर तुम्ही दाढेखाली वगैरे दाताखाली धरलात तरी ज्या वेदना आहेत त्या फार आटोक्यात येतात, कमी होतात. तर अशा पद्धतीने आता कसं आहे माहिती आहे का, आमच्याकडे जी झाडं वगैरे लावली जातात, आता मोगरा असेल, मोगऱ्याची झाडं वगैरे असेल, आबोली असेल, त्याचप्रमाणे ना ही पण जी झाडं आहेत ना ती पण घरासमोर वगैरे लावली जातात, कारण की याचं गजरे वगैरे बनवतात आणि फंक्शन वगैरे असलं कोकणात फंक्शन असायला काही कारण नाही लागत, तर बायका छान गजरे बनवतात आणि घालतात. तर बघू शकता तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल पक्ष्यांचा वगैरे. तर अशा पद्धतीने ह्या ही जी झाडं आहेत ना रानात पण बघायला मिळतात, त्याच पद्धतीने घरासमोर पण बघायला मिळतात. व्हाईट कलरची पण एक असतात फुलं आणि एक ऑरेंज कलरमध्ये पण असतात. तर हे बघा, हे आहेत ना, हे एकदम टोकदार आहेत, त्याच्यामुळे हे ना हाताला वगैरे लागतात. तर इथे फुलं तीन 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 चार बघायला मिळतात आणि कळ्या पण आहेत. ह्या बघा कळ्या पण आता यायला स्टार्ट झालेल्या आहेत आणि या सीझनमध्ये मोस्टली यांना जास्ती फुलं येतात, बहर येतो ह्या सीझनमध्ये. तर पावसाळ्यामध्ये कशी असंख्य झाडं वेगवेगळी येतात, त्याच पद्धतीने ह्या फुलांना पण खूप सारा बहर या दिवसांमध्ये येतो. आणि जेव्हा मी व्हिडिओ आधी केला होता तेव्हा नुकतीच पावसातून वरती आली होती ही झाडं आणि आत्ता छान मोठी झाली आहेत आणि मस्तपैकी फुलंसुद्धा यायला लागलेली आहेत आणि मस्तपैकी कळ्या वगैरे पण खूप साऱ्या आलेल्या आहेत. ह्या ह्या साईडला येऊन गेलेल्या आहेत, कारण की सगळी फुलं आहेत ना खाली गळून पडलेली आहेत, त्याच्यामुळे बाकी ती त्या साईडला वगैरे आता कळ्या येत आहेत. तुम्हाला ऑरेंज कलरच्या अशा छोट्या छोट्या कळ्या बघायला मिळतील. तर जंगल खूप आहे, जंगलमध्ये फिरू नाही शकत आता, कारण की पाऊस पण पडला, त्याच्यामुळे जे काही जनावरं वगैरे असतात ते म्हणजे असे असतात बसून वगैरे, त्याच्यामुळे आपण जास्त फिरणार नाही आहोत. म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवावं, कारण मी तेव्हा पण बोलली होती की पावसाळ्यामध्ये फुलं वगैरे येतात मोस्टली आणि हे आता आलेली आहेत फुलं छानपैकी. आणि मी तुम्हाला उपयोग पण त्यांचा सांगितला आहे. तर जी कोरंटीची झाडं असतात गुण चांग म्हणजे जसं फुलं गजरा बनवण्यासाठी जेवढी फायदेशीर आहेत त्याच पद्धतीने त्याचा जो गुणधर्म आहे आपल्या दातांवरती, सो दातांवरती छानपैकी हे औषध आहे, तुम्ही ट्राय करू शकता. ह्याचा असा वेगळा काही इफेक्ट पडत नाही, चांगला इफेक्ट आहे. तर तुम्ही दाताखाली वगैरे पकडू शकता. तर ही बघा किती सारी फुलं आहेत, ही फुलं फुलं बघा पुढे पण आहेत दोन आणि कळ्या आता येत आहेत कुठे कुठे. सो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि ही वनस्पती मगाशी सांगितल्याप्रमाणे रानातसुद्धा बघायला मिळते आणि आपल्या घरासमोर झाडं वगैरे आपण लावतो त्याच्यामध्ये ही झाडंसुद्धा असतात. सो अशा पद्धतीने मी ओव्हरऑल सगळी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. तर चला आता आपण इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.